हाँगकाँगवरून दिल्लीला येणारं विमान परतलंय. A I three one five विमानात तांत्रिक बिघाडाची शक्यता आहे. एअर इंडियाचं बोईंग सेव्हन एटी सेव्हन हे विमान पुन्हा एकदा परतलंय. हाँगकाँगहून दिल्लीला येणाऱ्या Air India Boeing seven eighty seven nine Dreamliner विमानाला संशयास्पद तांत्रिक बिघाडामुळे पुन्हा हाँगकाँगकडे वळवण्यात आल्याची माहिती मिळतेय. विमानात बिघाड लक्षात आल्यानंतर पायलटनं प्रसंगावधान दाखवत विमान पुन्हा हाँगकाँगकडे वळवलं. सुरक्षितरित्या हाँगकाँग विमानतळावर हे विमान उतरवण्यात आले. विमानातील सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, हाँगकाँगवरून येणारं विमान हे पुन्हा एकदा हाँगकाँगला वळवण्यात आलं, काय अधिक तपशील?
अंकिता, एअर इंडियाच्या मागे काय शुक्लकाष्ट लागलं आपल्याला समजत नाही आहे. अहमदाबाद दुर्घटनेनंतर आणखीन अनेक एअर इंडियाची विमाने परत मागवण्यात आली होती आणि आता ताजी बातमी अशी आहे की हाँगकाँगवरून दिल्लीला एक एअर इंडियाचं बोईंग सेवन एट सेवन नऊ ड्रीम लायनर विमान येत होतं, जे मोठं विमान मानलं जातं आणि हे विमान अर्ध्या रस्त्यावरती आल्यानंतर आपण मॅपमध्ये बघू शकतो, स्क्रीनवरती आपण प्रेक्षकांना दाखवतोय, ते अर्ध्या रस्त्यावरती आल्यानंतर पायलटला कळलं की विमानात तांत्रिक बिघाड आहे आणि आपण दिल्लीपर्यंत पोहोचू शकत नाही. तर त्याने ताबडतोब प्रसंगावधान दाखवलं आणि विमान पुन्हा हाँगकाँगकडे वळवलं. ते हाँगकाँगकडे वळवल्यानंतर तिथे सुरक्षितरित्या उतरवण्यात आलं. विमानातील सर्व प्रवासी बाहेर काढण्यात आले आणि सर्व प्रवासी आता सुखरूप आहेत. अंकिता.
निश्चित, धन्यवाद चंद्रकांत सर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.